मागच्या वर्षी माझी लग्नानंतरची पहिली संक्रांत, तिळवा, हळदी कुंकू तुम्ही जे म्हणता ते, तर ते होतं. तर पहिल्या संक्रांतीला आईकडनं हलव्याचे दागिने, साडी वगैरे हे सगळं येत असते, पण मला हलव्याचे दागिने पर्सनली बनवून बघवायचे होते, म्हणून मी आईला म्हटलं की तू राहू दे, मी स्वतःच बनवते. आणि थोडेसे यूट्यूबवर व्हिडिओ चाचपडले आणि बनवून बघायचा प्रयत्न केला आणि सगळे दागिने स्वतःच्या हाताने बनवले. आणि माझ्या तिळव्यासोबतच माझी पुतणी जी आहे तर तिचं बोरन्हाण म्हणजे आमच्याकडे लूट म्हणतात त्याला, तर ते सुद्धा होतं. तर त्या दोन्ही फंक्शनचे मी दागिने बनवत आहे, तर तेच दाखवत आहे तुम्हाला. तर सगळ्यात पहिले मी डोरलं बनवून घेतलं, डोरलं आणि मंगळसूत्र. तर ते तुम्ही बघितलंच मी कसं ओवलं ते. सगळ्यात शेवटी त्याला लोकर लावली गुलाबी रंगाची. तर माझं जे कॉम्बिनेशन आहे साडीचं ते गुलाबी आणि काळा असं असणार आहे, तर त्याच्यामुळे मी गुलाबी कलरची लोकर लावलेली आहे आणि गुलाबी कलरचेच कुंदन वगैरे वापरले. आणि बाकी तर तुम्ही बघितलंच की मी काय काय वापरलं आहे ते. तर इथे मी चिकटवण्यासाठी फेविकॉलचा वापर केला आहे, पण तुम्ही त्याच्याऐवजी फेविग्लूचा वापर जर कराल किंवा फेवी बॉन्डचा वापर कराल तर ते खूप बेटर राहील, कारण त्याच्याने हे जे हलवे आहेत ते पडायची भीती राहत नाही. माझे हे हलवे थोडे वेळ वापरल्यानंतर हळूहळू एक एक पडायला लागलं होतं, म्हणून मी आधीच सांगते की फेवी बॉन्डचा वापर करा जर हे दागिने बनवत असाल तर. सगळ्यात आधी मी डोरलं आणि मंगळसूत्र बनवून घेतलं, त्यानंतर मोठा राणीहार बनवला, त्यानंतर मी इथे चोकर बनवलं, ते बघितलंच तुम्ही कसं बनवलं. आता इथे मी बांगड्या काचेच्या चिपकवून घेतल्या आणि त्यानंतर जो गोल्डन कलरचा मी पेपर घेतलेला होता तर त्याला मी हलवे आणि मोती लावून घेतले आणि ते अशा पद्धतीने या बांगडीला चिकटवून घेतलं. आता इथे मी चार जे आहे ते स्क्वेअर कापून घेतले, तर दोन जे होते ते तीन सेंटीमीटरचे, एक अडीच सेंटीमीटर आणि एक दोन सेंटीमीटर. तर तीन सेंटीमीटरचे दोन आणि अडीच सेंटीमीटरचा एक मी इथे कंबरपट्ट्यामध्ये वापरला आणि जो एक होता राहिलेला दोन सेंटीमीटरचा तर त्याचा मी वापर साडी पिन बनवण्यासाठी करत आहे. तर काही नाही, फक्त त्याला असं सजवलं आणि त्याच्या मागे सेफ्टी पिन लावून घेतली, तर आपली साडी पिन तयार आहे. खरं तर मी सुरुवातीला जे डोरल्याला मंगळसूत्र बनवलं ना तशाच पद्धतीने ओवून मला सगळे हार वगैरे बनवायचे होते, पण ज्या दिवशी माझा तिळवा होता त्याच दिवशी आमच्या घराची गृहप्रवेशची पूजा होती, त्यामुळे भरपूर कामं होते आणि इतकं बारीक काम करायला मला वेळ नव्हता, म्हणून मी अशा पद्धतीनेच हे दागिने बनवले. बस तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही बघितलंच की मी इथे बाजूबंद, जोडवे, दोन अंगठ्याही बनवून घेतल्या आणि ही जी पट्टी तयार केलेली आहे तर ह्या माझ्या तोरड्या आहे. शेवटी मी त्याला डबल टेप लावलेला आहे, म्हणजे पायाभोवती गुंडाळून त्याला चिपकवून घेणार. आता इथे मी झुमके आणि बिंदीची प्रिपरेशन करत आहे. तर एका झुमक्यासाठी मी कोनाकार देऊन दिलेला आहे, तर दुसऱ्याला कोनाकार देण्यासाठी मी इथे नाईंटी डिग्रीचा एक कोन कापून घेतला, म्हणजे वन फोर्थ भाग जो आहे तो कापून घेतला. त्यानंतर त्याला कोनाचा आकार दिला, खालचं एक्स्ट्राचं कापलं आणि बरोबर जिथे जॉईंट आहे तिथे चिपकून घेतलं. तिथे तुम्ही स्टेपलर पण मारू शकता. आणि त्या झुमक्याला मी खालच्या आला आणि वरचा जो स्क्वेअर होता, एक सेंटीमीटरचा स्क्वेअर कापला आहे बस, तर त्याला दोन्ही याला सजून घेतलं. त्यानंतर एका साईडला त्याला शिवलं, त्यात दोन मोती ओवले, त्यानंतर झुमका ओवला आणि झुमक्यानंतर सुद्धा आपल्याला गोल्डन कलरचे मोती ओवायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी मी एक हलवा लावणार आणि त्यानंतर अजून एक गोल्डन मोती लावून त्याला व्यवस्थित पॅक करून घेणार, म्हणजे जेणेकरून ते सुटवू नये आणि व्यवस्थित आपला झुमका राहिला पाहिजे. तर या दागिन्यांना बनवण्यासाठी मी ज्या अंगठ्या वापरल्या किंवा आता कानातल्यासाठी जे मी मागचं हुक लावणार आहे, तर ते सगळं मी माझं जुनं जे घरात पडलेले दागिने होते जे मी वापरत नव्हते, तर त्याचंच वापरलेलं आहे. तर इथे मी जो गोल्डन शीट वापरलेली आहे कानातल्यांसाठी, तर त्याला मागच्या साईडनी थोडासा ग्लू होता, पण जनरली ग्लू नसलेलं शीट भेटते आणि तसंच वापरा, म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने ग्लू लावून ते चिपकवू शकता, नाहीतर कापायला पण ग्लू असला की थोडंसं अवघड जातं. तर आपले कानातले रेडी झालेले आहे. तुम्ही बघितलेच किती सुंदर झुमके दिसत होते. तिथे मी चार बिंदी बनवल्यात, एक माझ्यासाठी आणि एक माझ्या बहिणीसाठी आणि दोन माझ्या भाच्यांसाठी. तर इथे आपले सगळे दागिने रेडी झालेले आहेत. तुम्ही बघितलंच कंबरपट्टा, कानातले, त्यानंतर चोकर, मोठा राणीहार, डोरलग, जोडवे, दोन अंगठ्या, साडी पिन, बाजूबंद, झुमका आणि बिंदी. इतके सुंदर असे छानसे आपले दागिने तयार झालेले आहे. भलेही मला ओवून करताना आले, पण मी जे पण चिपकवून केले ते सुद्धा नाजूक करण्याचा प्रयत्न केला. आता वेळ आहे पतिदेवांचा हार बनवण्याची, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी अशा पद्धतीने बारीक पट्टी कापून त्याला सजवलं.
नंतर खाली जी कुयरी केलेली होती पेंडंटसाठी ती आणि त्या पट्ट्या चिपकवून घेतल्या आणि वरती लोकर लावून घेतलं, जेणेकरून ते बांधायला सोयीस्कर जाईल. नंतर सुरुवात होते माझ्या पुतणीच्या दागिने बनवण्याची, तर तिच्यासाठी मी कंबरपट्टा बनवला. त्यानंतर त्या कंबरपट्ट्याला मागून मी लोकर लावणार, जेणेकरून तो व्यवस्थित बांधता येईल. आणि त्याच्यावर चिपकवण्यासाठी बरोबर त्याच्या साईजचा मी गोल्डन पेपरवरती कापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता अशाच पद्धतीने मी तिच्यासाठी मुकुट देखील बनवला, त्यानंतर बाजूबंद, कानातले आणि गळ्यातला हारही बनवला. तर खूप मेहनतीने आणि खूप गडबडीमध्ये हे सगळे दागिने बनवले, पण बनवताना खूप मजा येत होती मला. आणि स्वतःनी हाताने बनवलेले दागिने घालण्याची वे मजाच वेगळी असते. तर आम्हाला तर हे सगळे दागिने घालायची खूप एक्साइटमेंट होती आणि हे सगळे दागिने घालून आम्ही कसं दिसतो याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायलाच मिळणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.